हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत kombdi vade. त्यासाठी आपण साहित्य घ्यायचं आहे 1 किलो तांदूळ, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडीद डाळ आणि आपल्याला 50-50 ग्रॅम प्रत्येकी धने, मेथी, बडीशेप घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून आपल्याला दळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला थोडंसं जाडसर दळायचं आहे ज्वारीच्या पिठाप्रमाणे. आता त्यानंतर आपण एका टोपामध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायचे 1 चमचा, अर्धा चमचा खायचा सोडा. आता आपल्याला पीठ चाळून घ्यायचे आहे. पीठ आपलं जाडच दळलेलं आहे, पीठ एकदम बारीक नाही दळायचं आहे आपल्याला. एका वाटीमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, सर्वसाधारण 1 चमचा, आपला कालवणचा चमचा असतो तो. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आपण तेल गरम करून घेतले. पिठावरती आपल्याला ते ओतून घ्यायचं आहे, कडकडीत मोहन घ्यायचं आहे आपल्याला हे. आता हे पिठाला चोळून घ्यायचं आहे तेल. त्यानंतर आपण पाणी जे हळद आणि खायचा सोडा टाकून पाणी मिक्स करून ठेवलेलं होतं ते पाणी आपल्याला थोडं थोडं करून या पिठामध्ये ओतायचं आहे आणि पिठाचा आपल्याला डो बनवायचा आहे. पाणी आपल्याला एकदम थोडं थोडं घ्यायचं आहे, जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे.
हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त सैलसर मळायचं नाही आणि एकदम घट्टही मळायचं नाही. पीठ आपल्याला मीडियम पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वरतून थोडी हळद टाकायची आहे. हळदीने आपल्या पिठाचा कलर छान येणार आहे, आपले वडे छान दिसणार आहेत. आता हे पीठ आपल्याला 2 तास आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. थालीपीठासाठी पीठ जसं बनवून घेतो त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे आता आपल्याला 2 तास असंच आपण राहू द्यायचं आहे बाजूला. हे पीठ व्यवस्थित सेट होईपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे बाजूला. आता एका टोपामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण गॅसवरती गरम करत ठेवले. आता एका बाजूला आपण रिकामा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1 वाटी तेल टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला चिकन बनवून घ्यायचं आहे. या टोपामध्ये आपण यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे. मी मीठ थोडंसं जास्त टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला कमी जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता. आता हळद आणि मीठ आपल्याला चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे ते. हे पहा, या पद्धतीने आपण चिकनला व्यवस्थित मीठ आणि हळद चोळून 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तो कांदा आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे फोडणीसाठी. आता आपला कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे.
आता यामध्ये आपण चिकन टाकून घ्यायचं आहे. हे पहा, चिकन आता आपण सर्व या टोपामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला असंच वाफेवरती 5 ते 10 मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यात कोणताही मसाला टाकायचा नाही. आपण मीठ आणि हळद लावलेली आहे, यामुळे काय होणार आहे, आपल्या चिकनला पाणी सुटणार आहे. आता आपण टोपावरती झाकण ठेवलेलं आहे, त्या झाकणामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. ते पाणी ताटामध्ये गरम होईल, त्यानंतर ते आपण पाणी चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता आतमध्ये आपल्या चिकनलाही पाणी सुटलेलं आहे, मीठ लावलेलं त्यामुळे. आता एका बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलं होतं टोपामध्ये, तेही पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण करण्यासाठी मसाला घेतलेला आहे. 1 ते 2 कांदे मीडियम साईजचे, ओलं खोबरं, सुकं खोबरं, प्रत्येकी अर्धी अर्धी वाटी कोथिंबीर, आलं लसूण. आता हे सर्व आपल्याला जिन्नस पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण कांदा भाजून घेणार आहोत. आता कांदा पटकन भाजण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण पाहू शकता आपला कांदा छान भाजलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा भाजलेला काढून घ्यायचा आहे. यानंतर आपण याच्यामध्ये ओलं खोबरं टाकलेलं आहे आता भाजायला, हेही आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये आपण तेल नाही टाकलेलं, खोबरं आपण असंच परतवून घेतलेलं आहे. तेही आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण सुकं खोबरंही घेतलेलं आहे, थोडंसं अर्धी वाटी सुकं खोबरं पण घेतलेलं आहे, तेही आपल्याला असं सुकं फ्राय करून घ्यायचं आहे. खोबरं आपलं सर्व व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून व्यवस्थित अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण पाहू शकता. इकडे आपलं चिकनही आता शिजत आलेलं आहे आणि चिकन आपलं तयार आहे. आता चिकनचं अळणी पाणी आपण एका टोपामध्ये बाजूला काढून घ्यायचं आहे. हे पहा, आपण सर्व पाणी नितळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सुकं बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. आता तेल आपल्याला थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये वाटलेलं वाटण आपण टाकून घ्यायचे. मगाशी आपण जे मसाले वाटून घेतले त्यातला थोडा मसाला आपण याच्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे मसाल्याचा कच्चापणा निघून जातो. साईडने मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आपण एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे. 2 चमचे आपण चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. यामुळे आपल्या चिकनला फ्लेवर छान येणार आहे, चवही छान येणार आहे.
2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आपलं, कांदा लसूण मसालावाले 2 मोठे चमचे, चवीनुसार मीठ. आता पुन्हा आपल्याला हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मसाले आपले छान परतवून झालेले आहेत. आपण पाहू शकता याला तेलही सुटलेलं आहे छान असं साईडनी. आता आपण वाफलवून घेतलेलं चिकन याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि तेही आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित परतवून फ्राय करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता किती छान आपलं चिकन दिसत आहे. व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. 5 ते 10 मिनटं याला असंच शिजू द्यायचं आहे. पहा आपण याला वरती तरीसुद्धा किती छान आलेले आहे. अगदी बघूनच तुम्हाला तोंडाला पाणी सुटेल. एका बाजूला टोपामध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे चिकनचा. त्यासाठी आपण अर्धं वाटण बाजूला ठेवलेलं होतं मगाचं, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण हे सर्व मसाले वाटलेले सर्व तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता आपलं सुकं चिकन तयार झालेलं आहे. एका बाजूला आपण सुकं चिकन बनवलेलं आहे, ते आता आपलं तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता. आणि इकडे आपला मसालाही भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे 2 चमचे. त्यानंतर कांदा लसूण लाल तिखट मसाला 2 ते 3 चमचे. तुम्ही तुम्हाला जसं हवं तसं तिखट कमी जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता.
मीठ चवीनुसार. आता हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाला सेमच भाजायचा आहे आपल्याला. सुक्यासाठी आपण ज्या पद्धतीने मसाले फ्राय करून घेतले होते त्याच पद्धतीने आपल्याला चिकन रस्सा बनवण्यासाठी सुद्धा ते भाजून घ्यायचे आहेत. आता सुकं चिकन आपलं तयार झालेलं आहे. बघा, तोंडाला पाणी आलं ना तुमच्या? तुम्हीही असंच बनवून बघा, खूप छान लागतं. गार्निशिंगसाठी आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि आपलं तयार आहे सुकं चिकन. आता इकडेही आपला मसाला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चिकनचं जे पाणी काढून ठेवलं होतं बाजूला ते पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण एक कढई घेतलेली आहे, गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. हे पहा, आपला चिकन रस्साही तयार झालेला आहे, उकळी आलेली आहे. चिकन रस्सा 10 मिनिटानंतर तो लगेच बंद केलं तरी चालेल, गॅस तो तयार होतो. पण कढईमध्ये एका तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला kombadi vade बनवण्यासाठी आपल्याला एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा कागद घेऊ शकता, पॅकिंगचा वगैरे. आणि आपलं पीठही व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याचे आपण लिंबूच्या आकाराचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला पीठ चिकटत नाही. आणि या कागदावरती आपण बोटाच्या साहाय्याने असे पुरीच्या आकाराचे वडे असे थापून घ्यायचे आहेत आणि असंच हळू आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत ते.
तर हे पीठ थोडंसं आपण मळून ठेवल्यामुळे थोडंसं त्याला वरती हे झालेलं आहे, ते आपण परत जरा थोडंसं मळून घ्यायचं त्याला. ते सुकल्यासारखं होतं थोडंसं, म्हणून थोडंसं मळून घ्यायचं. पहा आता मगाशी दाखवल्याप्रमाणे परत आपण दुसरा गोळा घेतलेला आहे. बोटाने असा प्लॅस्टिकच्या कागदावरती थापायचा आहे. इकडे आपला रस्साही तयार झालेला आहे. पहा, पाण्याचा हात घेऊन आपण हा वडा असा थापून घ्यायचा आहे. त्यानंतर हळूच हातावरती घेऊन तेलामध्ये सोडायचा. अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. पहा आपला वडा कसा टम्म फुगलेला आहे. पहा आपले दोन्ही वडे कसे टम्म फुगलेत, अगदी अगदी सुरेख आणि छान असे कलर पण आलेला आहे त्याला. आपण पाहू शकता किती छान दिसतायत. तुम्हीही एकदा नक्की करा ट्राय, खायला खूप छान लागतात. तुम्ही नुसते पण वडे खाऊ शकता, इतके ते टेस्टी असतात. अशा प्रकारे आपले kombdi vade तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.